नारायणगाव या ठिकाणी भरलेल्या कृषी महोत्सवामध्ये Agro Green World Polyhouse Construction कंपनीचं एक स्टॉल या ठिकाणी आहे. त्याचे डायरेक्टर दिनेश हडवळे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं संपूर्ण या स्टॉलची माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्ते.
हे जे स्टॉल इथे तुम्ही उभारला आहे, ह्या मागचा हेतू काय आहे? पॉली हाऊस नक्की काय असतं? तुम्ही शेतकऱ्यांना ते कशा प्रकारे उभारून देताय? त्याचा फायदा शेतकऱ्यांना काय आहे?
हां, नमस्ते. मी ॲग्रो ग्रीन वर्ल्ड या कंपनीचा डायरेक्टर असून आपण शेतकऱ्यांसाठी अनुदानित पॉलीहाऊस आणि शेडनेट हे दोन्ही पण करून देतोय. सध्या पीक परिस्थितीचा विचार केला आणि वातावरणाचा विचार केला तर वातावरणामध्ये खूप काही व्हेरिएशन्स आहेत. त्याच्यामुळे काय होते, पिकावरती नुकसान होतं आणि शेतकऱ्यांना त्याचा तोटा सहन करावा लागतो. तर ह्या दृष्टीने गव्हर्नमेंटने नवीन एक संकल्पना आपली अंमलात आणलेली आहे, बंदिस्त शेती, संरक्षित शेती बोलतात त्याला. त्याच्यामध्ये पॉलीहाऊस आणि शेडनेट ह्या दोन गोष्टी ॲड केलेल्या आहेत. त्याला गव्हर्नमेंटचं अनुदान पण आहे. समजा आपण जर 1 एकर जर पॉलीहाऊस करायचं असेल तर त्याला 50% अनुदान आहे आणि शेडनेट जे आहे त्याला पण 50% अनुदान आहे. त्याच्यानुसार जे आहे आपण शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करून ह्या गोष्टीचा फायदा करून देत असून आपण बऱ्यापैकी आत्तापर्यंत भरपूर शेतकऱ्यांना फायदा करून दिला आहे. त्याच्यामध्ये आपण इथं जे काही आपण काही सॅम्पल ठेवलेले आहेत, हे जे सॅम्पल आहेत ते ॲक्च्युअल प्लॉटमधले काढून आणलेले असून शेतकरी सध्या याचं उत्पादन घेत आहेत.
पॉली हाऊसमध्ये कोणत्या प्रकारची शेती केली जाते आणि शेडनेटमध्ये कोणत्या प्रकारची शेती केली जाते?
पॉलीहाऊसमध्ये जे आहे तर इथं जे असं आहे आता इथं फ्लोरिकल्चर जे आहे म्हणजे फुलशेती आणि इथं भाजीपाला, फळं ह्या गोष्टींची शेती चांगल्या प्रमाणात केली जाते. जरबेरा झालं, गुलाब झालं, शेवंती झालं, हे नवीन एक फूल आलेलं इथं जिप्सोफिला बोलतात त्याला, भरपूर याच्यामध्ये डिमांड आहे. आणि पॉलीहाऊसमध्ये अदर पिकं पण घेतली जातात. त्याच्यामध्ये जास्त आपल्या भागामध्ये जे कलर कॅप्सिकम आहे ते जास्त चालतं. सरासरी एकरी 40 टन उत्पादन हे पीक देऊन जातं आपल्याला. याच्यामध्ये सरासरी आता ही मिरची जर बघाल तर कमीत कमी 300 ग्रॅमची एक मिरची असून याचं जे उत्पादन आहे एकरी 40 टन निघते. जरी शेतकऱ्याला कमीत कमी भाव समजा 50 रुपये जरी पकडला तर एका सीजनमध्ये 20 लाख रुपये तर आरामात ह्या फळाचे होतात. दुसरं पीक जे आहे जिप्सोफिला. जिप्सोफिलाचा आजचा रेट चाललेला आहे, अर्धा किलोचा हा बंच येतो. याचा जो रेट आहे कमीत कमी 100 रुपये तर जास्तीत जास्त 800 रुपयापर्यंत पण सीजनला हे संपलं जातं. सरासरी 20 गुंठ्यामध्ये जरी हे केलं तर 20,000 बंच निघतात. तिसरं जे आहे शेवंती आहे. हे शेवंतीचे जवळजवळ आपल्याकडे असं शेतकरी आहे त्याच्याकडे जवळजवळ 125 प्रकारचे शेवंतीचे प्रकार असून हे मार्केटमध्ये चांगलाच याचा पण आहे डिमांड असं.
आपण पाहतो की शेतीमध्ये जे जी पिकं घेतली जातात त्याच्यासाठी ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, या सगळ्याच गोष्टींची गरज आहे, मूलभूत गरजा आहेत या. तर मग पॉली हाऊस हे ओके आहे की शेडनेट ओके आहे?
हां, आता दोन्हींचा फरक तुम्हाला सांगतो. पॉलीहाऊस जे आहे, इकडे आपण मॉडेल ठेवलेलं आहे पॉलीहाऊसचं. तर हे जे पॉलीहाऊस आहे याच्यामध्ये पॉलीहाऊस पेपरचा वापर केला जातो. इकडे घेतो सॅम्पल एक मिनिट. हां, हा जो पेपर आहे पॉलीहाऊसचा हा वापरला जातो. यांनी ऊन, वारा, पाऊस ह्या तिन्हींचं पण संरक्षण होतं. आणि विशेष म्हणजे याचा फायदा जास्त पावसामध्ये जे काय पाऊस किंवा नुकसानीचा पाऊस येतो किंवा गारा पडतात याच्यामध्ये याचा 100% फायदा होतो. याच्यामध्ये असं आहे, पीक हे 100% संरक्षित केलं जातं. याच्यामध्ये कोणतं पण पीक घेतलं तर ते 100% सक्सेस रेट याचा चांगला आहे. दुसरा आपण मॉडेल ठेवलेला आहे तो flat shade net house. Flat shade net हाऊसमध्ये आपण नेट वापरतो. नेटचा सॅम्पल दाखवा. ही जी नेट आहे ही मोनोटाईप नेट आहे. ह्या नेटला कमीत कमी 8 वर्षाची लाईफ असून याच्यामध्ये ओपन शेतीमध्ये जास्त करून शेतकरी जी कॅप्सिकम आहे म्हणजे मिरची आणि काकडी ह्या दोन पिकाचं उत्पादन जास्त घेतात. पण याचा उपयोग पावसाळ्यामध्ये होत नाही. याचा उपयोग फक्त आपलं जे पावसाळ्यानंतर हिवाळा आणि उन्हाळा 8 महिने याचा उपयोग चांगला होतो. याच्यामध्ये पण भरपूर प्रमाणामध्ये आत्ता शेतकरी उत्पादन घेत आहे. आपण जुन्नर तालुक्यामध्ये कमीत कमी 40 एकरचं काम आत्तापर्यंत शेडनेटचं केलेलं असून पॉलीहाऊसचं काम जवळजवळ 10 एक एकरचं काम आपलं झालेलं आहे.
आपण पाहतो की आपला भारत देश जो आहे तो कृषीप्रधान देश आहे आणि आपल्याकडे सगळ्यात जास्त गाईचं जे आहे, गाई म्हणजे आपल्याकडे पाळल्या जातात, गाई म्हशी असेल तर त्यांच्याकडे आपण बघतो की मुक्त गोठा ही प्रकल्प जो आहे तो जास्त उभारला गेलेला आहे. यासाठी तुमच्याकडे काय आहे?
हा, आपण मुक्त गोठ्यासाठी एक संकल्पना आणलेली आहे. इथं तुम्ही बोर्ड बघू शकता, मुक्त गाय गोठा. याच्यामध्ये आपण 3 प्रकारचे गोठे आपण बनवून देतोय. आता मुक्त गोठा कशासाठी पाहिजे? जनावरांना खेळीमेळीचं वातावरण प्लस त्यांना जी दूध देण्याची क्षमता आहे ती वाढवण्यासाठी मुक्त गोठा काम करतो. पण बऱ्यापैकी असं होतं, मुक्त गोठा ओपन असल्यामुळं पावसाचं जे पाणी आहे ते पूर्ण त्या गोठ्यामध्ये येतं, खाली गाळवतो, जनावरांचे पाय त्याच्यामध्ये जातात, त्यांना नख्याचे आजार होतात, गुरं आजारी पडतात, बाकीच्या खूप काही त्यांना आजार होतात. त्याच्यासाठी आपण एक संकल्पना आणली, त्याच्यामध्ये पॉलीहाऊस पेपर वरून मारून त्या स्ट्रक्चरमध्ये खाली उपर पुरेसं ऊन पण येईल आणि जनावरांना पण बऱ्यापैकी खेळीमेळीचं वातावरण राहील आणि जनावरांची दूध उत्पादन क्षमता आहे ती पण वाढवण्यासाठी आपण हा एक उपक्रम आणलेला असून तो बऱ्यापैकी सक्सेस आहे. आपण मागच्या वर्षी जवळजवळ 15 गोठ्यांचं काम केलं. त्याच्यामध्ये आजपर्यंतची काही शेतकऱ्यांनी जे काही त्यांची अनुभव सांगितले ते आत्ता सांगण्यासारखे आहेत. हे काय आपण मॉडेल बनवलेले आहेत, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता.
हे पॉली हाऊस आपण त्यांना उभारून वरतून पेपर आणि उन्हाळ्यामध्ये याला खालून नेट मारली जाते. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जनावरांना खूप मोठा फायदा झालेला आहे ह्या गोष्टीमुळं.
म्हणजे ह्या ओपन गोट्याचा फायदा असा आहे की याच्यामध्ये आपण गाई म्हशींसोबत कोंबड्या असतील किंवा इतर कोणते जनावर असतील, शेळी वगैरे, यांना देखील त्याच्यामध्ये ठेवून त्याचा देखील खताचा वापर आपण शेतीसाठी केला जाऊ शकतो.
त्यांना पण खूप फायदा आहे.
सर, तुमचा जो काही हा कॉन्टॅक्ट नंबर असेल तो आपल्या प्रेक्षकांना सांगाल?
हां, माझा मोबाईल नंबर आहे 9730393433. अजून एक नंबर आहे माझा 8788498401. हे दोन कॉन्टॅक्ट नंबर असून आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट मुक्काम पोस्ट राजुरी या ठिकाणी असून आपण तिथं पॉलीहाऊसच्या संदर्भातले सर्व काही मॅन्युफॅक्चरिंग करतो. त्या संदर्भात आपल्याकडे मटेरियल पण अवेलेबल आहे, आपण ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो.
तर आपण पाहिलं की सरांनी आपल्याला पूर्णपणे माहिती दिली आहे. तर मुक्त गोटा असेल, पॉली हाऊस असेल किंवा शेडनेट असेल, हे ज्यांना कुणा शेतकऱ्यांना उभारायचं असेल तर नक्कीच Agro Green World poly house construction company Rajuri ह्याचे डायरेक्टर दिनेश हडवळे त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे आपल्याला, तर नक्की एकदा संपर्क साधा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.